इथे रेडी आहेत आपले मँगो कोकोनट लड्डू. देवासाठी काहीतरी वस्तू ऑर्डर केली होती मी ॲमेझॉनवरनं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, मस्त हेअर वॉश वगैरे घेतलेला आहे आणि आज सकाळी मला बागेमध्ये भरपूर सारं काम होतं. आमच्याकडे सध्या माळी नाही आहे बागेमध्ये, तर जे काही काम आहे ते मी आणि चेतनच करतो. सो मोस्टली गार्डनमध्ये ग्रास कट करणं वगैरे जे मशीनवालं काम आहे तर ते चेतन करतात आणि इतर बाकीची जी कामं आहेत म्हणजे झाडांचं ट्रिमिंग म्हणा किंवा तण काढणं, गवत काढणं, सगळं क्लीन करणं, बागेतली पानं वगैरे पडलेली असतात, त्या सगळ्या गोष्टी मी करत असते. सो माझं आज ते काम होतं, करून घेतलं कंप्लीट, तर त्यामुळे आज आवरायला थोडासा उशीर झालेला आहे. पण सकाळीच काम करत असताना मी बघून ठेवलं होतं की बागेमध्ये छान जास्वंदीची फुलं आली आहेत आणि गेले काही दिवसांपासून बाप्पांसाठी एक दोन एक दोन अशी फुलं निघतातच आहेत, पण आज थोडी जास्त आहेत. तर म्हणलं की मस्त आवरून छान बाहेरून फुलं वगैरे घेऊन येऊया बाप्पासाठी. आणि अमेरिकेमध्ये जास्वंदीचं फूल गणपती बाप्पाला व्हायला मिळतंय, ह्याच्याचमध्ये खूप जास्त आनंद आहे. तर हे काही निर्माल्य आहे तर ते मी बागेमध्येच हे करते, वाहते. सो मागच्या वर्षी वगैरे अशी जास्वंदीची फुलं फार नव्हतीच, कारण की तेव्हा बागेमध्ये लावलीच नव्हती झाडं. पण मी आवर्जून जेव्हा बाग आम्ही म्हणजे सगळं फ्रंट यार्ड आम्ही रिनोव्हेट केलं त्यावेळेस मी ठरवलंच होतं की जास्वंदीचं फूल पाहिजेच, म्हणजे दरवर्षी गणपती बाप्पांना व्हायला सोपं जाईल. आणि ही बघा माझी रांगोळी थोडीशी पुसली आहे, कारण की हे आलं होतं, पॅकेज वगैरे आलं होतं. तर इकडचे जे लोक असतात त्यांना पटकन कळत नाही, तर ते कधी कधी पटकन त्याच्यावरती पॅकेज वगैरे ठेवतात, ॲमेझॉनचे वगैरे आपले जे पार्सल येतात ते, आणि मग त्याच्याने थोडंसं ते पुसलं गेली आहे रांगोळी, पण तशी अजूनही चांगली आहे, सो ठेवली आहे मी. तर मागे दिसतातच आहेत भरपूर सारी जास्वंदीची फुलं, मी घेऊन येते. ही बघा अशी छान जास्वंदीची फुलं, बरोबर 5 फुलं निघालेली आहेत जास्वंदीची. आणि आमची जी घरची गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती एवढी मोठी नाही आहे, त्यामुळं फार मोठा हार वगैरे करून वाहता नाही येणार, पण ही 5 फुलं आहेत ती मी तिथे छान अरेंज करून घेते.
तर स्वयंपाकामध्ये माझी भाजी वगैरे सकाळीच बनवून झालेली आहे. मला फक्त पोळ्या करायच्या आहेत. तर ॲक्च्युली कणिक होती सकाळी, तर थोड्याशा पोळ्या मी केल्या पण होत्या, पण तेवढ्या आता पुरणार नाहीत. सो परत एकदा मी कणिक मळून घेणार आणि छान गरमागरम फुलके बनवणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे करू, म्हणजे मी आणि सुश्रुत. बाकी सगळेजण तर त्यांच्या त्यांच्या कामाला गेले, म्हणजे सिया शौर्य स्कूलला, चेतन ऑफिसला. तर आता कणिक मळून घेते मी आणि विचार करते की संध्याकाळची पण कणिक मी आत्ताच मळून ठेवते, कारण की मग परत डबल डबल कुठे काम करत बसा तेच कणिक मळण्याचं. सो I think मी आत्ताच संध्याकाळची पण कणिक मळून ठेवते, म्हणजे कसं सोपं पण जाईल, संध्याकाळचं काम जरा वाचेल माझं थोडंसं. माझं किचनमध्ये काम चालू होतं तोपर्यंत नोटिफिकेशन आलं की आलेलं आहे ॲमेझॉन पॅकेज. तर I am very excited. देवासाठीच काहीतरी वस्तू ऑर्डर केली होती मी ॲमेझॉनवरनं आणि मी ह्याच्या आधी कधीच देवाच्या वस्तू म्हणा असं काही ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलं नव्हतं. सो म्हटलं कसं येईल काय येईल माहिती नाही, पण बघूया आता कसं आलं आहे. माझी पहिलीच वेळ आहे, तुमच्याबरोबर पण शेअर करते. ओके, तर मी ऑर्डर केलेलं आहे छान अशी उदबत्ती लावण्यासाठी, उदबत्ती स्टँड म्हणू शकतो. खूप लोक त्याला अगरबत्ती पण म्हणतात. पण हे सगळं असं मोकळे मोकळे पीसेस काय आहेत मला काही कळत नाही आहे. सो असं आहे उदबत्तीचा स्टँड आणि हे ह्याच्यात बसवायचं आहे बहुतेक तरी. तर ही अशी वस्तू आहे आणि दिसायला तरी खूप सुंदर आहे. I hope तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, मी असं दाखवते. सो असं आहे उदबत्तीचं स्टँड आणि कमळामध्ये अशी लावायची उदबत्ती. तर मला बघितल्या बघितल्या खूप जास्त आवडलं होतं हे. मला आत्ता कळलं की हे उदबत्तीचं स्टँड तर आहेच, पण तुम्हाला जर का फक्त धूप लावायची असेल, म्हणजे उदबत्ती नसेल लावायची, तर तुम्ही डायरेक्ट ह्या प्लेटमध्ये इथे धूप पण लावू शकता. तर त्यासाठी ह्यांनी दोन सेपरेट दिलेले आहेत. तर चांगलंच आहे ना, 2 in 1 आहे.
तर हे आहे माझं आजचं लंच. इथे आहेत 2 फुलके, एक छोटा एक मोठा आहे. त्यानंतर इथे आहे छोले आणि थोडासा ठेचा. तर आता मस्त जेवण करून घेते. या तुम्ही पण सगळे जेवण करायला. जेवण वगैरे मगाशीच झालं आणि म्हणलं की आता आजच्या संध्याकाळच्या नैवेद्याची पण थोडीशी तयारी करावी. तर म्हणलं माझ्या डोक्यामध्ये एक 2-3 पदार्थ होतेच, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं. तर ते होते झटपट बनणारे मावा मोदक. आणि आज जो नैवेद्य असणार आहे तो असणार आहे मँगो कोकोनट लाडू. तर एकदम फास्ट होणार आपले हे लाडू. मी कसे बनवते ते लगेच तुमच्याबरोबर आता शेअर करतेच. मी एकदम क्विक आज रेसिपी शेअर करणार आहे. मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं तूप आणि लो फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे. ही रेसिपी बिलकुल हाय फ्लेमवरती करायची नाही, नाहीतर मग जे खोबरं असणार ते सगळं म्हणजे ब्राऊन कलरचं होऊन जाणार. तर ही अशी कोकोनट पावडर आहे, कुठल्या पण दुकानामध्ये मिळते आणि याला डेसिकेटेड कोकोनट असं सुद्धा म्हणतात. तर मी फक्त एकाच वाटीचे आज बनवणार आहे, कारण की रोजचा गोडाचा नैवेद्य काही ना काही चालूच आहे. कमी बनवावं आणि प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी वेगळं बनवावं, छान फ्रेश. तसंही इथे खाण्यासाठी आम्ही 4-5 जणच आहे फक्त, सो एवढं सगळं घरामध्ये बनवून खपत सुद्धा नाही आणि त्यातून गोड म्हणून मग थोडं कमीच बनवते मी, एका वाटीचाच नैवेद्य बनवते. तर आता तूप आणि खोबरं एकजीव होईस तोपर्यंत परतून घ्यायचं आणि कंटिन्युअसली हे परतत राहायचं. त्याच्यामध्ये आपल्याला ऍड करून घ्यायचं आहे आता किंचित दूध. तर मी दूध थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरचं किंवा कोमट असं दूध घालायचं ह्याच्यामध्ये आणि हे छान आता परत मिक्स करून घ्यायचंय. दुधामध्ये ना खोबरं थोडंसं शिजलं पाहिजे ते, नाहीतर मग लाडू एकदम ड्राय होतात आणि लवकर फुटतात, म्हणजे हात जरी लागला थोडासा तरी फुटण्याची शक्यता असते. आता या पॉइंटला तुम्ही बघितलं असेल की दूध पूर्ण नारळानी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचंय. ह्याच्या पुढच्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे मँगो पल्प. तुमच्याकडे पल्प असेल तर तुम्ही ते यूज करू शकता किंवा फ्रेश मँगो असेल तर ते मिक्सरमध्ये काढून वगैरे तसं सुद्धा यूज करू शकता. माझ्याकडे ऑलरेडी पल्प आहे तर तोच मी यूज करणार आहे. आणि त्याचबरोबर लागणार आहे कंडेन्स्ड मिल्क. सो हे पण मी ओपन करून घेते आता. आणि हे बेस्ट किचन गॅजेट आहे. कुठले पण कॅन्स वगैरे तुम्हाला ओपन करायचे असतील किंवा टीन मधलं जे फूड असतं तर ते ओपन करायचं असेल तर तुम्ही हे यूज करू शकता. एकदम परफेक्टली ओपन होतं आणि हाताला वगैरे लागायचं काही हे नाहीये, म्हणजे रिस्क नाहीये. नाहीतर हे टीन कधी कधी हाताला लागलं तर खूप जास्त लागतं ते. आणि आता बघा किती परफेक्टली हे ओपन झालंय.
तर आता पहिल्यांदा ह्याच्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे मँगो पल्प घालून घ्यायचा आहे. जसा लागेल तसा घालून घ्यायचा आहे मँगो पल्प. आणि हा जो मँगो पल्प आहे तो एवढा गोड नाही आहे, त्यामुळं मग मला कंडेन्स मिल्क घालावंच लागणार आहे ह्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला ॲड करायचं आहे कंडेन्स मिल्क. कंडेन्स मिल्क घातलं की तुम्हाला साखर घालून खोबरं शिजवावं नाही लागत, कारण की कंडेन्स मिल्कमध्येच खूप साखर असते. तर हे आहे आपलं जस्ट बनवलेलं मँगो कोकोनटचं मिश्रण. आणि इथे मी घेतलेलं आहे परत ड्राय कोकोनट पावडर, जी आपण आता जस्ट यूज केली ती, आणि एक प्लेट घेतलेली आहे ज्याच्यामध्ये मला सगळे लाडू व्यवस्थित ठेवता येतील, आणि थोडंसं तूप हाताला लावण्यासाठी, सो लाडू व्यवस्थित वळता येईल. आणि ह्याचा लाडू वळायचा आहे. आणि तो लाडू या ड्राय कोकोनटमध्ये रोल करायचा आहे आपल्याला. असा आहे आपला पहिला लाडू. आता मी सगळे लाडू बनवून घेते. इथे तयार आहेत आपले मँगो कोकोनट लड्डू. आणि आता मी हे फ्रीजमध्ये थोड्या वेळ सेट करण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे कसं की व्यवस्थित सेट झाले ना की सगळ्यांना हातात धरून व्यवस्थित एन्जॉय करता येतील नंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर. सो एक 2 तास वगैरे मी फ्रीजमध्ये ह्याच्यावरती झाकून मग ठेवणार आहे. जर का तसंच ठेवलं तर ड्राय होणार, म्हणून मग झाकणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. पण हे बघा, असे आपले छानपैकी लड्डू रेडी आहेत. दुपारी तुम्ही बघितलंच मी रेसिपी बनवून ठेवली होती आहे म्हणजे, आणि मग त्या दरम्यान वाजले असतील एक 3:30 3:45. मग त्यानंतर मी सियाना शौर्यला स्कूलमध्ये आणायला वगैरे गेले आणि घरी आल्यावरती सियूचा क्लास होता आणि त्यानंतर इतर सिया शौर्यचं जेवणाची वेळ आणि मग त्यांच्यासाठी काही ना काही बनवणं वगैरे आणि मग त्यांच्याबरोबर थोडासा टाइम स्पेंड करणं, आणि त्याच्या सगळ्यामध्ये मी व्हिडिओज फिल्म केला नाही. पण आता जेव्हा मी बाहेर बघितलं तर पूर्ण अंधारसुद्धा झालाय आणि आजकाल अंधार लवकर होतोय. तर आता हळूहळू थंडी वाढत जाणार आहे. आत्ता सुद्धा एवढं थंड वारं आहे. गेले 2 दिवसांपासून एवढी गरमी होती, एवढं कडक ऊन होतं. आज सकाळी पण तसं बघायला गेलं तर म्हणजे गरमच होतं आणि ऊनच होतं एकदम जास्त. पण आता संध्याकाळी बॅकयार्डमध्ये येऊच नाही शकत विदाऊट जॅकेट. खूप गार असं वारं सुटलेलं आहे. तर म्हटलं की कणिक तर मळलेलीच आहे, पोळ्या मी करून घेईन आता पटकन. पण सुश्रुत म्हणला की मी आज काहीतरी रेसिपी बनवतो. तर म्हणलं काय बनवशील? तर सुश्रुत म्हणे की बघतो फ्रीजमध्ये जे असेल ते बनवतो. तर आता त्यांनी रेसिपी बनवायला स्टार्ट केली आहे आणि आज तो बनवतो आहे मशरूम मसाला.
तर तुम्हाला दाखवते इथे बाहेरून मी विंडोमधनं. काल मला कोणीतरी कमेंट केली होती की सुश्रुत दिसला नाही आरतीच्या वेळेस, तर आजकाल तो व्हिडिओमध्ये यायला थोडंसं लाजतोय, म्हणजे येत नाही आहे जास्त व्हिडिओमध्ये, तर म्हणून त्याला न सांगता बाहेरूनच इथून तुम्हाला दाखवते की काय करतोय ते. तर इथून दिसत असेल त्याचं कुकिंग चालू आहे. आणि बघूया आज जाऊन आता मशरूम मसाला कसा बनवलाय ते. मी आतमध्ये गेले आणि काहीतरी सूचना केल्या की लगेच चिडतो, म्हणतो तू नको येऊ किचनमध्ये, मी सगळं करतो. साईड बाय साईड काहीतरी खाणं चालू आहे, बदाम खातोय.
काय?
<laughs> मी तिकडून बाहेरून तुझा video घेतला. काय करतो, काय बनवलंय?
मशरूम.
स्वतःच स्वतः?
नाही, चेतन दादा आणि मी.
चेतनला येतात मशरूम मसाला? हा,
मग चेतनाने चॉपिंग केली होती, मी बनवलं.
पण रेसिपी कोणाची ते विचारते मी.
युट्यूब.
मला वाटलं तू एकटा बनवतोस, चेतन आणि तुम्ही दोघं बनवता का? Who is your favourite YouTuber in cooking?
Sanjyot Keer.
<laughs> सगळ्या रेसिपी त्याच बघतो. तर आता मला तरी किचनमध्ये जायला काही परवानगी नाही आहे, म्हणून मग मी इथे सियाना सोबत बसले. आणि सियानाने आज काहीतरी स्कूलमध्ये आर्ट अँड क्राफ्ट असं काहीतरी केलंय, तर काय केलंय तर ती दाखवते आता. दाखव ग, घेऊन आले. लायब्ररी कुठलं पुस्तक आणलं?
The llama mama who makes a new cloning machine and then she clones herself.
तर सियानाने आज हे पुस्तक आणलेलं आहे लायब्ररीमधनं.
That's everything.
आणि काय हे पुस्तक, हे तुझंच पुस्तक आहे सिक्रेट Agents, हे आपण वाचलंय ना आधी भरपूर वेळा.
Yeah. Yes, Secret Agent. And what is that?
हा, ते सियानाचा फोल्डर आहे आणि आज सियानाने हे बुक आणलंय.
You know what? <gasps> I love that!
Yes, आज आपण हे रीड करूया.
I don't get it. Now what?
तर सियाना बहुतेक तरी स्कूलमध्येच विसरून आली येते, कारण की तिच्या फोल्डरमध्ये काही सापडत नाही आहे ते. तिने हार्ट बनवलेलं असं. जेव्हा आता आम्हाला सापडेल ते रिंकल्ड हार्ट, तर तेव्हा आम्ही तुमच्या सगळ्यांबरोबर करू.
Can we just
ओके, नेक्स्ट कुठल्या तरी व्लॉगमध्ये चालेल. पण आजचा जो व्लॉग आहे तो आम्ही इथेच एंड करतोय. आता आम्ही मस्त बाप्पाची आरती करणार आहोत, नैवेद्य दाखवणार आहोत, आपला mango coconut laddoos. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला पुढच्या भेटू सोमवारी सकाळी 10 वाजता,
10:30 वाजता, सोमवारी सकाळी 10:30 वाजता.
सकाळी 10:30 वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.